नवरात्रीचे दिवस सुरू होते. भक्तिमय वातावरण होते. देवीचा जागर सुरू होता. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची ग जननी, सारी माया तुझी अंबे कृपा करी, अशी गाणी लावून देवीचा उत्सव सुरू होता. देवीचा उत्सव साजरा केला जात होता. देवीच्या पुढे नारळ, साड्या, हिरवा चुडा, कापूर, फुलांच्या वेणींचा, हारांचा, फळांचा, नैवेद्यांचा सडा पडला होता. लोक देवीची भक्ती करत होते, नवस करत होते, सतत कृपादृष्टी ठेव असे सांगत होते. एकीकडे देवीचा जागर होत होता, तर दुसरीकडे त्याच वस्तीच्या शेवटच्या टोकावर, जिथे माणसांची रेलचेल नसते अशा ठिकाणी एका घरात मुलीचा विव्हळण्याचा आवाज येत होता. तिचे हातपाय बांधले होते. अंगावर फक्त एक चादर होती, पण ती त्या चादरीत पूर्ण विवस्त्र होती. ती झोपून होती आणि तिच्या डोळ्यासमोर तिचा भूतकाळ पत्त्यांचा महल कोसळावा तसे तिचे आयुष्य झरझर कोसळत होते. तिचे नाव मनीषा. दिसायला सुंदर, अतिशय देखणी, कुणाच्याही हृदयात आणि मनात बसेल असे तिचे रूप होते. आईवडिलांची एकुलती एक मुलगी. शिक्षण पूर्ण झाले होते, त्यामुळे चांगल्या ठिकाणी जॉबला होती. सर्व काही आलबेल होतं. गावातही कित्येक तरुण तिच्या मागावर होते, पण तिने कधीच कोणाला भीक नाही घातली. ती आपल्या आईवडिलांची लाडकी व त्यांच्या आदेशानुसार राहणारी एक गुणवान रूपवान मुलगी होती. हसत खेळत कुटुंब होते. जास्त श्रीमंत नाही, पण जास्त गरिबी नव्हते. पण कोणाची नजर लागली काय माहीत, तिच्या ऑफिसमधल्या बॉसच्या मुलांनी आणि त्यांच्या मित्रांनी ऑफिसची पार्टी असताना तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. ही गोष्ट तिने बॉसलाही सांगितली, पण वडील असल्यामुळं त्यांनी तिला जॉबवरून काढले. तसे तिचे चारित्र्य वाईट आहे असे ऑफिसमधल्या सर्वांना सांगितले. तिने आपल्या घरात ही गोष्ट आईवडिलांना सांगितली व आपण पोलीस कंप्लेंट करू असे सांगितले. पण बदनामीच्या भीतीने आणि तिच्या भावी आयुष्यासाठी त्यांनी तिला कंप्लेंट करू नाही दिली, कारण ते मोठे लोक होते, ते सुटतील पण आपली खूप बदनामी होईल असे आईवडिलांनी तिला समजावले. बिचारीने झालेला सर्व अन्याय मुकाट सहन केला होता. एकटी एकटी राहत होती, ना कोणात मिक्स होत होती, ना कोणाशी जास्त बोलत होती. जसे तिचे या जगाशी नातेच तुटून गेले आहे. सर्व गोष्टीला 2 महिने होऊन गेले. अशातच एक दिवस तिची तब्येत खूप बिघडल्याने तिच्या आईवडिलांनी तिला डॉक्टरकडे नेले. तिची तपासणी केल्यावर तिला दिवस गेले आहेत हे कळले. बदनामी होऊ नये म्हणून आईवडिलांनी दोघांनी डॉक्टरांना ते मूल पाडण्यास सांगितले. त्यामुळे सारे ब्लड टेस्ट कराव्या लागल्या आणि त्यातच निदान झाले की ती HIV positive आहे. आईवडिलांसमोर तर आभाळच कोसळले. त्या चिंतेत आईवडिलांनी फाशी लावून आत्महत्या केली. आता ती पूर्ण एकटी झाली होती. येता जाता लोक तिला टोमणं देत होते. कुठेतरी काळं तोंड केले असेल म्हणून आईवडिलांनी आत्महत्या केली. करंट्या नशिबाची. आईवडिलांना खाऊन बसली असे कित्येक आरोप तिच्यावर लागत होते. सर्वथा एकटी पडली होती. अशातच 2 दिवस अगोदर पाटलांच्या मुलाने व त्याच्या मित्रांनी तिला जबरदस्तीने उचलून आणले होते. ती खूप सांगायचा प्रयत्न करत होती, पण ती ओरडू नये म्हणून तोंड बांधल्यामुळे ती काही बोलू शकत नव्हती. ते नराधम मात्र तिच्या शरीराचा लचका तोडत होते, आपली वासना भागवत होते. तिच्यातील माणुसकी जागी होती म्हणून ती सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांच्या वासनेच्या पुढे त्यांना तिची माणुसकी दिसत नव्हती. एक एक करून आलटून पालटून तिच्यावर बलात्कार करत होते. राक्षसासारखे तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव चुरगाळून टाकत होते. इतकेच काय तर एका क्रूर कर्म्याला ही लाजवेल अशी तिच्या प्रत्येक नाजूक अवयवाला सिगारेटचे चटके देत लावत होते. आणि आजही तिच्यावर त्यांनी पुन्हा आपला अत्याचार केला होता, आपली हवस भागवली होती. आता तिचा शेवटचा क्षण होता. नराधम परत आले. त्यांनी तिच्यावर पुन्हा अत्याचार करण्यास सुरुवात केली. सर्व झाल्यावर तिचे तोंड उघडले, कारण त्यांना माहीत होते ही आता जास्त ओरडू शकणार नाही. तेव्हा तिने त्यांना सांगितले, मी तर आता मरून जाईन आणि अशी काही दिवसानंतर मेलीच असते, पण तुम्ही सर्वांनी मला इथे आणून जे केलं त्याने तुम्हीही नाही जगणार. हे ऐकताच पाटलांच्या पोरानं तिच्या मुस्कटात हाणली, पण ती हसली व तिने त्यांना सांगितलं, मी HIV बाधित आहे. हेच मी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही लोकांनी माझे तोंड बांधून माझ्यावर अत्याचार केला. आता तुम्हीही नाही वाचणार. सतत 3 दिवसाच्या केलेल्या बलात्कारामुळे आणि अत्याचारामुळे तिने काही क्षणातच जीव सोडला. पण पाटलांचा मुलगा आणि त्याच्या मित्रांना जन्मभराची शिक्षा देऊन गेली.